इस्लामपूर या ठिकाणी परमिट रूम बिअर बार असोसिएशनच्या वतीनं बिअरवरील दरवाढ कमी करण्यासंदर्भात बैठक घेण्यात आली होती. सरकारने बिअरचे दर वाढवले असल्याने परमिट रूम बिअर बार व्यवसाय धारकांचा व्यवसाय अडचणीत आला असल्याचं या बैठकीत सांगण्यात आलंय. ही दरवाढ झाली असल्यामुळे व्यवसायावर मोठा परिणाम झाला असल्याचं असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
आता परमिट रूम मुळातच अडचणीचा व्यवसाय झालेला आहे, बिअर शॉप अडचणीचा व्यवसाय झालेला आहे. त्या ह्याच्यामध्ये जर पाहिलं, वाळवा आणि शिराळा तालुक्यामधून शासनाला प्रचंड असा मोठ्या प्रमाणात महसूल जातो. त्यामुळं आम्ही वाळवा शिराळा तालुक्यातील परमिट रूम धारक, बिअर शॉपी धारक यांची एक आदरणीय पंजाबराव पवार अप्पा यांच्या अध्यक्षतेखाली एक आता एक मिटिंग घेतली की कोणत्याही प्रकारे ही दरवाढ होऊ नये यासाठी जे जे आंदोलन काय करायला लागेल राज्य पातळीवर, त्यामध्ये आधार संघटना आहे, नागपूरची विदर्भाची संघटना आहे, त्या संघटनेला हाताशी धरून आमचीही संघटना यामध्ये आम्ही उतरणार उतरणार आहे, मोठ्या प्रमाणात उतरणार आहे.
शासन आत्ता सध्या मागाल त्यांना परमिट रूम लायसन द्यायला लागले. दर पाच किलोमीटर अंतरावर एक परमिट रूम लायसन आहे. वीस पंचवीस हजारच्या वर धंदा होत नाही. रोजचा पाच सात हजार रुपये परमिट रूमला खर्च आहे. लाईट बिलचं प्रमाण जास्त आहे, कर्मचाऱ्यांचा पगार जास्त आहे, मेंटेनन्स खर्च जास्त आहे. ह्याच्यातून मालकाला काहीही शिल्लक राहत नाही. त्यात हा टॅक्स हा अतिशय जाचक असा टॅक्स आहे. सरकारनं यावर निर्णय घ्यावा, काही बंधनं घालावी, प्रोडक्शन ते डायरेक्ट बारला माल देण्यात यावा आणि मधले टॅक्सेस कमी करावे, रेट बंद करावे.
प्रत्येकाला माहिती असणारी एक मॅकडॉनल्ड दारू आहे, मॅकडॉल आहे. ही दारू जी बारमध्ये सध्या दोनशे वीसला आणि आता येणार ते तीनशे सव्वा तीनशे रुपये दराला विकली जाणार आहे. ही दारू जी बनते ती फक्त बारा साडेबारा रुपयात बनते. ही बारा साडेबारा रुपयाची दारू प्रोडक्शनचो जो कुणी व्यक्ती आहे, जेणे कंपनी आहे, ती पंचवीस रुपयापर्यंत ती हे करते, कॉस्टिंग लावते. त्याच्यानंतर तीनशे टक्के टॅक्स म्हणजे ती शंभर रुपयाला जाते. शंभर रुपयाला गेल्यानंतर ह्या शंभर रुपयाचं मिळून परत सदतीस टक्के टॅक्स लावला जातो. म्हणजे काय झालं तर ती एकशे सदतीसला जाते. ट्रेडवाल्यांच्या बाबतीत बघितलं तर बाटलीला दोन तीन रुपये, त्याच्यानंतर बारवाल्यांना पाच सात टक्के, अशा पद्धतीचा एवढ्याच पैशाचा खेळ असतो. जर कुणाला वाटत असेल की बार मालक भरपूर पैसे मिळवतात, असं काही नाही आहे. त्यांचा कामगार, लाईट, बाकीच्या गोष्टीचा खर्च जर बघितला तर त्या बाटली मागं दहा ते वीस रुपयेच राहिले राहत असतील, असा तो विषय आहे.